नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत भाजपाची राज्यातील कामगिरी ही अत्यंत निराशजनक राहिली. राज्यात भाजपाला एकूण चौदा जागांवर थेट फटका बसला. परिणामी आगामी विधानसभा निवडणुकीआधी भाजपाने भाकरी फिरवण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष करून मुंबई भाजपामध्ये मोठे फेरबदल होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुंबई भाजपामध्ये मोठे बदल होणार आहेत. जिल्हा अध्यक्षांसह काही प्रमुख पदाधिकारी बदलणार आहेत. काही जिल्हा अध्यक्षांची कामगिरी समाधानकारक नाही तर काहींना बढती देण्यात येणार असल्यामुळे मुंबई भाजपामध्ये हे बदल होणार असल्याची माहिती आहे. जिल्हा अध्यक्षपदी काही तरुणांना संधी देणार असल्याची असल्याचेही समजत आहे. येत्या आठवड्याभरात मुंबई भाजपामध्ये एक फेरबदल होणार असल्याची विश्वसनीय सूत्रांनी न्यूज अठरा लोकमतला दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला चॅन कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.